ग्रामपंचायत मालकातर येथील भ्रष्टाचाराची चौकशी करून सरपंच व ग्रामसेवकावर कायदेशीर कडक कारवाई करा, अशा प्रकारची मागणी बिरसा फायटर्स तालुका शाखा शिरपूर संघटनेकडून गट विकास आग- अधिकारी, पंचायत समिती शिरपूर यांच्याकडे निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. मालकातर येथे मागासवर्गीय अनुदान निधीमध्ये काम न करता चार लाख अडतीस हजार पाचशे रुपये व पंधरा वित्त आयोग अंतर्गत प्राप्त निधीतून केलेल्या विकास कामांवर मूल्यांकनापेक्षा जास्त केलेला खर्च रुपये चार लाख शेहेचाळीस हजार चौतीस असे एकूण आठ लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे अडतीस रुपये एवढ्या रकमेचा गैरव्यवहार सरपंच व ग्रामसेवक यांनी के केल्याचा आरोप बिरसा फायटर्स यांनी केला आहे. सरपंच व ग्रामसेवक हे मनमानी कारभार करून ग्रामपंचायत निधीचा गैरवापर करीत आहे. पैसा निधी, पंधरावा वित्त आयोगातील निधी परस्पर काढून कामे न करता मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. तरी ग्रामपंचायत मालकातर येथील भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून संबंधित सरपंच व ग्रामसेवकावर कायदेशीर कडक कारवाई करण्याची मागणी बिरसा फायटर्सने केली आहे.
मालकातरचा रहिवासी आहे, नगिंदा जाड्या पावरा, राहणार मालकातर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. अ, आपल्या गाव मालकातर गावामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. त्याच्यावरून मी बरेच ठिकाणी काही अर्ज दिलेलं, व्हिडिओ व्हिडिओकडे दिलो आणि नाशिक अ, अ, धुळे कलेक्टर अधिकारीकडे किती वेळा आम्ही पत्र देऊनसुद्धा आमचं काम आमच्या कामावर कोणी लक्ष दिलं नाही. आज अ, शासन अ, विकासासाठी गावामध्ये पैसे पाठवतो, ते त्या कामाचा पैसा अ, सरपंच आणि ग्रामसेवक यांनी अ, परस्पर काढून त्यांच्या कामात त्या त्यांनी हे काम केलेलं आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की या या कामावर कडक कारवाई व्हायला पाहिजे आणि यांच्यावर गुन्हा अ, दाखल व्हायला पाहिजे, इतकंच आमचं बोलायचं आहे.
शिरपूर तालुक्यातील मालकातर येथील ग्रामपंचायतीमध्ये सरपंच व ग्रामसेवकांनी केलेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करा, या मागणीचं निवेदन आज आम्ही बिरसा फायटर शिरपूर तालुका श- शाखेतर्फे माननीय गटविकास अधिकारी, पंचायत समिती शिरपूर, जिल्हा धुळे यांना दिलेलं आहे. मालकातर या ग्रामपंचायतीमध्ये जो मागासवर्गीय निधी आहे त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. पंधरावा वित्त आयोगातून सुद्धा मोठा भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. जवळजवळ आठ लाख चौऱ्याऐंशी हजार पेक्षा अधिक निधींचा यामध्ये अपहार झालेला आहे. म्हणून याबाबत माननीय गटविकास अधिकारी यांनी सखोल चौकशी करून संबंधितांवरती कायदेशीर कारवाई करावी, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे अशी आम्ही या निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. जर या भ्रष्टाचारी सरपंच व ग्रामसेवकावरती जर कारवाई झाली नाही तर आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती शिरपूर समोर ठिय्या आंदोलन करणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, तालुका अध्यक्ष नरेंद्र पावरा, उपाध्यक्ष रवींद्र पावरा, कार्याध्यक्ष विजय पावरा, सचिव शरद पावरा, सहसचिव दिनेश पावरा, प्रसिद्धी प्रमुख पवन सोलंकी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.